नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, हिवाळा सुरू झाला की आवळ्याचा सीझन सुरू होतो आणि बाजारात असे छान हिरवेगार आवळे आपल्याला दिसू लागतात. आणि आवळा किती गुणकारी आहे हे तर प्रत्येकालाच माहिती आहे. त्यामुळे आज आवळ्यापासून चुंदा तयार करणार आहोत आपण. आणि हा इतका झटपट आणि चवीला इतका भारी असा तयार होतो म्हणून सांगू, अगदी वर्षभर छान असा टिकून राहतो हा चुंदा आपला. खूपच भारी तयार होतो. आणि आवळा किती गुणकारी आहे प्रत्येकासाठी, रोगप्रतिकार शक्ती वाढते याने, केसांसाठी, त्वचेसाठी खूपच गुणकारी असा हा आवळा आणि त्याचा आज आपण चुंदा तयार करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. ते स्वच्छ धुवून घ्यायचे आधी आणि मग कपड्याने ना छान पुसून घेऊन त्याला कोरडे करायचे. अगदी खूप कोरडे झाले पाहिजे, जराही पाण्याचा अंश इथे राहता कामा नये. आता इथे जाड दाताची किसणी घेतली आणि हे आवळे आपल्याला सगळे किसून घ्यायचे आहेत. शक्यतो जाड दाताचीच किसणी घ्या, म्हणजे भराभर आवळे आपले किसून निघतात. आणि आवळा खरंच कोणत्या ना कोणत्या प्र पद्धतीने प्रत्येकाने हा खाल्लाच पाहिजे. खूपच हा पौष्टिक गुणकारी असा पदार्थ आहे. त्यामुळे आपण नुसता आवळा तर खाऊ शकत नाही, तर आवळ्याचा ज्यूस घ्या, आवळ्याचा चुंदा, आवळ्याचं लोणचं, मोरावळा भरपूर प्रमाणात आपण आणि भरपूर पद्धतीने असा हा आवळा को आपण खाऊ शकतो. तर आवर्जून प्रत्येकाने खाल्ला पाहिजे. तर अशा पद्धतीने हे सगळे आवळे इथे मी किसून घेते आणि जी मधली बी आहे ना ती आपल्याला फेकून द्यायची आहे. तर इथे असा जाडसर किस निघालेला आहे आणि याच पद्धतीने मी हे सगळे आवळे किसून घेणार आहे. तर इथे आता सगळे आवळे किसून झालेले आहेत माझे. आता अर्धा किलो आपण आवळे घेतलेले, त्यामुळे समप्रमाणात आपण गूळ घेणार आहोत. अर्धा किलो गूळ इथे मी असा सुरीने बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही किसून घेतला तरीही चालेल, पण समप्रमाणातच घ्यायचा आहे. मी सेंद्रिय गूळ इथे घेतलेला आहे. आता जाड बुडाची कढई घ्या किंवा पॅन घ्या, पण शक्यतो जाड बुडाचाच घ्या. त्याच्या तळाशी हा जो आपण चिरलेला गूळ आहे तो असा मी स्प्रेड करून घेणार आहे सगळीकडे. आणि यावर आता मी एक चमचा तूप घालतेय. तुपाने ना खूप छान अशी शाईन येते आपल्या ह्या चुंद्याला. आता वरनं आपण जो आवळा किसून घेतलेला त्याचा लेअर लावूया, त्याचा एक थर देऊया इथे आणि पूर्ण असा स्प्रेड करून घ्यायचा आहे. आता यावर पाच मिनिटांसाठी बरोबर झाकण ठेवायचं आहे. लो टू मीडियम फ्लेमवर गूळ पूर्ण आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता बरोबर पाच मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे आणि गूळ इथे छान वितळला गेलाय, पाणी झालंय गुळाचं. आता व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया मिश्रण. आता यामध्ये मी घालणार आहे दोन हिरव्या वेलच्या आणि एक इंच दालचिनीचा तुकडा. तर हे आता छान मी एकजीव करून घेतलेलं आहे. तर दोन हिरव्या वेलच्या आणि दालचिनीचा तुकडा इथे घेतलेला आहे. याचा फ्लेवर ना खूप छान उतरतो. असा दाबून ठेवायचा त्या पाण्यामध्ये, पुन्हा झाकण ठेवायचं आणि बारा मिनिटं इथे हा आवळा जो आहे तो मी शिजवून घेणार आहे.
तुम्ही बघू शकता बारा मिनिटांनी मी झाकण काढले आणि थोडं पाणी यातलं आटलं गेलेलं आहे. मी जो तुम्हाला टाईम सांगते ना अगदी परफेक्ट त्याच प्रमाणात तुम्ही बनवलात ना तर तुमचा चुंदा जराही चुकणार नाही. आता मसाले घालूयात. पाव चमचा इथे मी काळं मीठ घेतलेलं आहे, पाव चमचा साधं मीठ, अर्धा चमचा सुंठ पावडर आणि अर्धा चमचा लाल काश्मीरी मसाला इथे घेतलेला आहे. त्याचबरोबर दोन चिमूट फक्त इथे मी काळी मिरी पूड घेतलेली आहे, फक्त दोन चिमूटच घ्यायची आहे. आणि अर्धा चमचा इथे मी वेलची पावडर ॲड करते आता. आणि खूपच ज्यूसी आणि भारी हा चुंदा आपला इथे तयार होतो. पुन्हा मी मिक्स करून घेते आणि फक्त पाच मिनिटांसाठी आता झाकण ठेवून जे मसाले आपले घातलेले आहेत ते फक्त या चुंद्यामध्ये मुरण्यासाठी, मिळून येण्यासाठी आपण इथे पाच मिनिटांसाठी पुन्हा लो फ्लेमवर झाकण ठेवून आपण याला वाफ काढणार आहोत. तर इथे आता पाच मिनिटांनी तुम्ही बघू शकता थोडंसं जे पाणी आहे ते आवश्यक आहे. पूर्णपणे आटवलं ना तर हा कडक असा होऊ शकतो, ज्यूसी होणार नाही नाहीतर मग, त्यामुळे हे पाणी आवश्यक आहे. या स्टेजला आपण इथे गॅस बंद करून घेणार आहोत आणि मस्त असा चुंदा आपला तयार झालेला आहे. खूपच भारी चवीला लागतो हा. गॅस बंद करून घेतलाय मी आणि लगेचच हा चुंदा आपण दुसऱ्या भांड्यात शिफ्ट करून घेणार आहोत. तर इथे कोणतंही तुम्ही पसरट भांडं घ्या किंवा अगदी ताट घेतलं तरी चालेल, त्यामध्ये लगेचच काढून घ्यायचा आहे. याचं कारण असं की आपली जी कढई आहे ती गरम आहे, त्या गरम तापमानामध्ये जर का तुम्ही तसंच सोडलं त्यामध्ये चुंदा तर तो कडक होऊ शकतो, गूळ अजून आपला आळून तो चुंदा कडक होईल. तर हा रूम टेम्परेचरला आपण गार करून घेणार आहोत आणि नंतर एका बरणीमध्ये हा स्टोअर करून ठेवायचा आहे. तर काय भारी दिसतोय बघा चुंदा आपला, अगदी ज्यूसी आणि इतका चवीला अप्रतिम लागतोय ना, सगळे ते मसाल्यांचे फ्लेवर वगैरे खूपच भारी हा चुंदा तयार झालेला आहे. बरणी देखील घे-, घेणार आहात ती अगदी कोरडी असावी, त्यामध्ये जराही पाण्याचा अंश नसावा. आणि अशा प्रकारे हा स्टोअर करून ठेवायचा चुंदा अगदी सहा महिने वर्षभर आरामात टिकतो आणि चवीला खूपच भारी लागतो. पुन्हा पुन्हा मी सांगते, आणि आवळा आवर्जून आवळ्याचं सेवन करा कोणत्याही फॉर्ममध्ये, खूपच गुणकारी असा हा आवळा आपल्या केसांसाठी, त्वचेसाठी, रोगप्रतिकार शक्ती वाढवते, आपल्या पोटाच्या तक्रारी असो, सगळं अगदी छान असं याने आपल्याला आराम मिळतो. त्यामुळे आवर्जून खा हा चुंदा तुम्ही बनवून, माझी खात्री आहे तुम्हाला देखील आवडेल. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला प्लीज लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे अशा छान आणि नवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. तोपर्यंत टाटा, बाय बाय.